श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या आहे 30 मार्च आणि उद्यापासून मराठी नवीन वर्ष जे आहे तर ते सुरू होणार आहे. मराठी नवीन वर्षाची सुरुवात जी आहे तर ती गुढीपाडव्याच्या दिवसापासून सुरू होत असते. मराठी नवीन वर्षाचा पहिला सण, पहिला दिवस म्हणजे गुढीपाडव्याचा दिवस. त्याचप्रमाणे याच दिवसापासून वसंत ऋतूची सुद्धा सुरुवात होत असते. गुढीपाडव्याच्या दिवशी घरोघरी गुढी जी आहे तर ती उभारली जात असते. कारण गुढी जी आहे तर ती सुख, समृद्धी आणि शांततेचं, त्याचबरोबर विजयाचं प्रतीक म्हणून ही गुढी उभारली जात असते. गुढी उभारताना ती सन्मानाने उभारायची असते आणि सन्मानानेच गुढी खाली उतरून घ्यायची असते. तर गुढी उभारताना आपण योग्य पद्धतीने ती उभारत असतो. त्याचप्रमाणे गुढी उतरवताना सुद्धा योग्य पद्धतीनेच आपल्याला गुढी जी आहे तर ती खाली उतरून घ्यायची असते. तर असा हा गुढीपाडवा अतिशय अत्यंत शुभ आणि खास सण मानला मानला जातो. 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजे गुढीपाडव्याचा दिवस असतो बघा. तर गुढीपाडव्याचा दिवस हा वाहन खरेदी करणे, सोने खरेदी करणे, त्याचबरोबर मोठमोठे आर्थिक व्यवहार करण्यासाठी अतिशय अत्यंत शुभ दिवस मानला जात असतो. गुढीपाडव्याच्या दिवशी जर आपल्याला कोणत्याही शुभ गोष्टी करायच्या असतील तर यासाठी आपल्याला विशेष मुहूर्त पाहण्याची कुठलीही गरज पडत नाही. त्याचबरोबर गुढीपाडव्याचा संपूर्ण दिवसच शुभ असतो. तर अशा या गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला आंब्याच्या पानांचा अतिशय खास, अतिशय अत्युत्तम उपाय जो आहे तर तो सुद्धा करायचा आहे. उपाय जेव्हा गुढी उभारत असतो त्या वेळेला कडुनिंबाची डाळी आपण त्या गुढीला बांधत असतो. त्याचप्रमाणे आंब्याचा डहाळा सुद्धा आपण गुढीला बांधत असतो. आणि अजून एक असाच आंब्याच्या 11 पानांचा अतिशय खास परंतु प्रभावशाली उपाय आपल्याला या दिवशी आवर्जून करायचा आहे, ज्यामुळे आपल्या घराची प्रगती होईल, आपल्या पतीची, मुलांची, कुटुंबाची प्रगती होईल. जीवनामध्ये जर काही आर्थिक समस्या असतील, इडापिडा असेल, सतत संकटे असतील तर ती सुद्धा नष्ट होऊन जाईल. कारण आंब्याच्या झाडाला आपल्या हिंदू धर्मामध्ये खास विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. हा आंब्याच्या पानांचा उपाय आपण कसा करायचा आहे, कोणी करायचा आहे आणि कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे, याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा, धार्मिकदृष्ट्या आंब्याच्या झाडाला खास करून विशेष असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे.
ज्याप्रमाणे वड, पिंपळ, उमराचं झाड, शमीपत्राचं झाड, बेलपत्राचं झाड हे आपल्या हिंदू धर्मामध्ये पूजनीय आणि दैवी वृक्ष मानले जातात. त्याचप्रमाणे आंब्याचं झाड देखील अतिशय शुभ मानलं जातं, कारण ज्योतिषशास्त्रानुसार आपण आंब्याच्या पानांचे काही उपाय जे आहेत तर ते सुद्धा करू शकतो. आपल्या आयुष्यातील समस्या नष्ट होण्यासाठी आपण हे उपाय करू शकता. पैसा येत नाही किंवा आर्थिक समस्या सतत जाणवत आहे, आलेला पैसा घरामध्ये टिकून राहत नाही, त्याचप्रमाणे पैसा खूप प्रमाणात येत आहे परंतु वायफळ खर्च होत आहे, वाढत आहे, कर्ज काही केल्या फिटत नाही, बाहेर पैसे अडकलेले आहेत जे परत आपल्याला मिळत नाही किंवा मिळण्याचे चान्सेस नाही, घरातील मुलांची लग्न जमत नाहीत, मुलांची प्रगती होत नाही किंवा मुलांचा किरकिरेपणा, हट्टीपणा कमी होत नसेल, लहान मुले जी आहेत तर ती खूप हट्टीपणा, चिडचिडपणा करतात, आपल्या पतींची प्रगती होत नसेल, जर एखादा तुमचा छोटा मोठा व्यवसाय असेल, मनासारखा व्यवसाय तो चालत नसेल तर त्याचबरोबर घरातील कलह, मतभेद, वादविवाद जे आहेत तर ते कमी होत नसतील तरी सुद्धा हा जो उपाय आहे तर तो तुम्ही करू शकता. आपल्या घरातील जे सतत आजारपण आहे तर ते नष्ट होण्यासाठी, वैवाहिक समस्या, वास्तुदोष दूर करण्यासाठी सुद्धा आंब्याच्या पानांचा उपाय जो आहे तर तो आपण करू शकता. बऱ्याच वेळेला आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढत जाते आणि जेव्हा नकारात्मकता वाढते त्यावेळी घरातील समस्या ज्या आहेत तर त्या वाढत असतात. काही केल्या घरातील अडचणी, समस्या ह्या कमी होत नाही आणि ही नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती नष्ट होण्यासाठी प्रामुख्याने हा आंब्याच्या पानांचा उपाय जो आहे तर तो केला जात असतो. आंब्याची जी पानं आहेत तर ती आपण धार्मिक विधीमध्ये सुद्धा वापरत असतो. कलशाची स्थापना करताना विड्याच्या पानाऐवजी आपण आंब्याच्या पानांचा देखील वापर करू शकता. त्याचप्रमाणे मुहूर्तमेढ जर आपल्याला रोवायची असेल तर त्यासाठी सुद्धा आंब्याची डहाळी वापरली जाते. विवाहाची मुहूर्तमेढ रोवताना सुद्धा आंब्याच्या डहाळीचा वापर केला जातो. होम हवन करताना त्यामध्ये आंब्याचं लाकूड वापरलं जातं. ज्याप्रमाणे इतर दैवी वृक्षाची लाकडे जी आहेत तर आपण वापरत असतो, त्याचप्रमाणे होम हवनासाठी आंब्याचं लाकूड सुद्धा हे आवर्जून महत्त्वाचं असल्यामुळे वापरलं जातं. नवीन वास्तू बांधल्यानंतर सुद्धा त्या वास्तूला आपण आंब्याची डहाळी बांधत असतो. आंब्याच्या पानांचे तोरण सुद्धा आपण नवीन घराला, वास्तूला लावत असतो. तर एवढं महत्त्व हे आंब्याच्या पानांना आहे, झाडांना आहे. तर आपल्याला हा उपाय आवर्जून उद्याच्या दिवशी करायचाच आहे. तर आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, त्यानंतर आपलं स्नान वगैरे आटोपून आपल्याला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि आपला जो मुख्य मेन दरवाजा आहे तर त्या ठिकाणी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यामुळे आपला मुख्य दरवाजा स्वच्छ करून घ्यायचा आहे. छान अशी आपल्याला दारासमोर रांगोळी काढून घ्यायची आहे. आपला जो उंबरठा आहे तर त्याला हळदीचं लेपन देखील आपल्याला आवर्जून उद्याच्या दिवशी करायचं आहे. मुख्य दरवाजावरती आपल्याला हळदी कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. उपायासाठी आपल्याला 11 आंब्याची पानं जी आहे तर ती लागणार आहे. ही पाने घेताना तुम्हाला फक्त चांगली घ्यायची आहे, तुटलेली, फाटलेली, किडलेली घ्यायची नाही. पानं ही आपल्याला देठासहित घ्यायची आहे किंवा सुकलेली पानं आपल्याला घ्यायची नाही. व्यवस्थित अशी देठासह आपल्याला 11 आंब्याची पानं घ्यायची आहे. ही पानं घेताना आपल्याला सर्वप्रथम स्वच्छ पाण्याने किंवा त्यामध्ये थोडंसं गंगाजल तुमच्याकडे असेल, गुलाबजल असेल तर ते टाकून तुम्हाला धुवून घ्यायची आहे. त्यानंतर ही पानं पुसून घ्यायची आहे आणि ही पानं सर्वप्रथम आपल्याला एका ताटामध्ये ही पानं आपल्याला ठेवायची आहे. यासोबतच एक रक्षासूत्राचा धागा तुम्हाला घ्यायचा आहे. रक्षासूत्राचा धागा म्हणजे कलाव्याचा धागा, मौलीचा धागा जो आहे तर तो लाल पिवळा धागा आपल्याला घ्यायचा आहे आणि आपल्याला एका छोट्या वाटीमध्ये थोडंसं हळदी कुंकू मिक्स करायचं आहे. तुमच्याकडे जर केसर असेल तर केसर आवर्जून त्यामध्ये एक काडी टाका आणि गुलाबजलाने किंवा गंगाजलाने हे कुंकू हळद तुम्हाला ओलं करायचं आहे. आणि यानंतर आपल्याला काय करायचं तर ते आंब्याच्या प्रत्येक पानावरती आपल्याला ओल्या कुंकवानं किंवा ओल्या हळदीनं स्वस्तिकचं चिन्ह जे आहे तर ते काढायचं आहे. स्वस्तिक काढताना त्यामध्ये आपल्याला 4 डॉट द्यायचे आहे. साईडला 2-2 उभ्या रेषा ज्या आहेत तर त्या सुद्धा आपल्याला आवर्जून ओढायच्या आहे. आणि आपल्याला या 11 आंब्याच्या पानांवरती स्वस्तिक काढायचं आहे किंवा दुसऱ्या एका प्रकारे 11 पैकी 8 पानांवरती स्वस्तिक काढायचं. उरलेली जी 3 पानं आहेत तर एकावरती कलशाचं चित्र काढायचं आहे, एकावरती तुम्हाला शुभ लाभ काढायचा आहे किंवा एका चित्रावर एका पानावरती तुम्ही त्रिशूलचं चित्र सुद्धा काढू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला ही जे शुभ चिन्ह आहेत तर ती तुम्हाला काढायची आहे आणि आपल्याला या 11 आंब्याच्या पानांचं तोरण बनवायचं आहे. आता जर 11 पानावरती आपण स्वस्तिक चिन्ह काढलं तर या पानांचं तोरण आपण बनवू शकतो. आणि जर तुम्ही शुभ लाभ कलश तर हे सुद्धा तुम्ही त्या तोरणामध्ये घालणार असाल तर मग काय तर करायचं तर रक्षासूत्राचा जो धागा आपण घेतलेला आहे तर त्यामध्ये अगोदर आपण स्वस्तिक काढलेली 4 पाने बांधायची आहे. त्यानंतर शुभच पान आपण बांधायचं आहे, त्यानंतर कलशाचं पान, त्यानंतर लाभ लिहिलेलं पान आणि त्यानंतर उरलेली स्वस्तिक काढलेली जी 4 पानं आहेत तर अशी हे तोरण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आणि आपला जो मुख्य मेन दरवाजा आहे तर त्या मुख्य दरवाजाला हे तोरण आपल्याला जे आहे तर ते लावायचं आहे. यामुळे काय होतं तर सर्व नकारात्मकता जी आहे तर ती नष्ट होत असते. आणि हे तोरण आपल्याला बनवताना आपल्या मनामध्ये भगवान श्रीहरी विष्णुदेव आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. त्यानंतर तुम्ही लक्ष्मी मातेच्या मंत्राचं देखील पठण करू शकता किंवा तोरण बनवलं तरी सुद्धा चालेल. हे तोरण आपण जेव्हा मुख्य दरवाजाला लावतो तर त्यावेळी जी काही नकारात्मक ऊर्जा आहे तर ती नष्ट होत असते. जी काही आपल्या घरामध्ये ऊर्जा येत असते, मग ती सकारात्मक असो किंवा नकारात्मक असो, तर ती मुख्य दरवाजामधूनच आतमध्ये प्रवेश करत असते. म्हणून आपल्याला मुख्य दरवाजावरतीच हे तोरण जे आहे तर ते लावायचं आहे, ज्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होणार आहे. कारण आपण जर स्वस्तिक हळदीने काढलं तर माता लक्ष्मीला हळद जी आहे तर ती आकर्षित करत असते. त्याचप्रमाणे कुंकू जे आहे तर ते याला सुद्धा धार्मिकदृष्ट्या खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर हे तोरण लावल्यामुळे माता लक्ष्मी सुद्धा आपल्या घराकडे आगमन करते. त्याबरोबरच जर काही नजरबाधा असेल, नजर दोष असतील, वाईट बाधा असतील तर ती सुद्धा नष्ट होते. आणि 2 ते 3 दिवस हे तोरण तुम्हाला तसंच राहून द्यायचं आहे आणि त्यानंतर हे तोरण काढून तुम्हाला सुकलेला जर आता सुकल्यागत झालं ती पानं तर आपल्याला ते तोरण काढून घ्यायचं आहे आणि ते आपल्याला लगेचच काढून टाकायचं आहे. जास्त दिवस ठेवायचं नाही. निर्माल्यामध्ये तुम्ही टाकू शकता, कारण सुकलेल्या पानांपासून सुद्धा नकारात्मकता ही वाढत जाते. म्हणून आपल्याला हे तोरण 2 ते 3 दिवसानंतर काढून एखाद्या झाडाखाली किंवा निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. तर अशा प्रकारे अगदी साधा सोपा असा एक उपाय आपण आवर्जून करू शकता. त्यानंतर दुसरा उपाय आहे तो म्हणजे 11 आंब्याची पानं आपल्याला घ्यायची आहे. या पानांना आपल्याला मध लावायचा आहे तो आणि आपल्याला ही पानं जी आहे तर ती शिवलिंगावरती अर्पण करायची आहे. ज्या ठिकाणी माता अशोक सुंदरीचं स्थान आहे तर त्या ठिकाणी आपल्याला ही पाने सर्वप्रथम लावायची आहे, अर्पण करायची आहे आणि त्यानंतर तिथून उचलून आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. कारण कोणतीही वस्तू जेव्हा आपण अशोक सुंदरीच्या स्थानावरती चिकटवतो आणि त्यानंतर शिवलिंगावरती वाहतो, अर्पण करतो, तर त्यावेळेला आपल्या कोणत्याही इच्छा आकांक्षा ज्या आहेत तर ते देवाधिदेव महादेव हे नक्कीच पूर्ण करत असतात. या उपायामुळे सुद्धा आपल्याला जर व्यवसायामध्ये यश मिळत नसेल तर ते यश मिळेल, आपल्या व्यवसायाची अगदी भरभराटी होईल. त्याचप्रमाणे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर येईल. तर असे हे 2 उपाय आपल्याला करायचे आहे. दोन्हीपैकी तुम्ही कोणताही एक उपाय जरी केला तरी देखील चालणार आहे, कारण आपला मुख्य मुख्य मेन दरवाजा जो आहे तर तो आपल्या घराचा केंद्रबिंदू असतो आणि तिथूनच आपल्या घरामध्ये ज्या काही वाईट किंवा चांगल्या गोष्टी आहेत तर त्या प्रवेश करत असतात. आपण देखील बघा बाहेर जातो येतो तर आपण आपल्या मुख्य दरवाजामधूनच जातो. काही वेळा चांगल्या कामासाठी जातो तर काही वेळा वाईट कामासाठी जातो. तर आपल्या घरामध्ये एक सकारात्मकता यावी, सकारात्मक ऊर्जेचा संचार व्हावा, आपल्या घरामध्ये नेहमी एक सकारात्मक पॉझिटिव्ह विचार आपल्या मनामध्ये राहावे, आपलं कुटुंब नेहमी आनंदी हसतं खेळतं राहावं, यासाठी आपल्याला हे जे काही प्रभावी उपाय आहेत तर ते अशा या शुभ मुहूर्तावरती केल्याने आपल्या घरामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये नक्कीच भरभराटी होते आणि आपलं आयुष्य आरोग्य उत्तम राहतं. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने उद्याच्या दिवशी तुम्हाला 11 आंब्याच्या पानांचा उपाय आवर्जून करण्याचा प्रयत्न करायचा आहे. ज्यांना सकाळी नाही शक्य झालं त्यांनी सायंकाळपर्यंत जरी आंब्याचं तोरण बनवून आपल्या मुख्य मेन दरवाजाला लावलं तरी देखील चालणार आहे. कारण की उद्याचा गुढीपाडव्याचा जो दिवस आहे तर तो संपूर्ण दिवसच शुभ आहे आणि प्रभावशाली देखील आहे. कारण गुढीपाडव्याचा दिवस हा 3.5 मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो. म्हणून उद्याच्या दिवशी आपल्याला ही सोन्यासारखी सुवर्ण संधी जी आहे तर ती सोडवायची नाही. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.